मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, वर्दी कोणतीही असू द्यात. बऱ्याच जणांमध्ये एक चर्चा चालती, काय MSF, अरे अरे भाई, ही गोष्ट लक्षात ठेव, आज माझ्याकडे जे आहे ना, कदाचित इथं उभे असलेल्या 10-5 पोरांचं तरी स्वप्न असेल, मला ही का होईना पण वर्दी पाहिजे, बरोबर ना? वर्द्या भरपूर आहेत, भरपूर आहेत. तुम्ही काय सुटाबुटामध्ये येऊ शकताय, पण नाही, ज्या वेळेला हे अंगावर येतं ना, वेगळीच काहीतरी हे राहते. भरती क्षेत्र असं आहे ना मित्रांनो, जे एकदा म्हणतो ना आपण व्यसन लागलं सुटत नाही, वय किती होऊ देत. काही दिवस माझ्याकडनं पण गदा मजुरी झाली, मतलब अभ्यास कर करायचा, कर करायचा, ग्राउंड कर करायचं, मर मर मारायचं, उपाशी राहायचं, तब्येत कमी व्हायसाठी उपाशी राहायचं, एक टाइम जेवायचं. हो हो ना, मी बघितलं पण नाही, पण तिथं आदराने एक वयस्कर माणूस माझ्याजवळ आला, म्हणजे साहेब जय हिंद. म्हणलं जय हिंद काका. म्हणजे तुमच्याकडे बघणाऱ्या नजरा आणि तुमच्या बरोबर बोलणारी लोक तुमच्याशी आदराने जर तुम्हाला बोलायला लावायची असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला कमावणं आहे ती फक्त वर्दी. मित्रांनो, आता जवळजवळ बऱ्यापैकी मुलं इथं माझे ओळखीचे आहेत, बऱ्यापैकी मी त्यांच्या संपर्कात राहिलोय. कदाचित आनंद ह्याही गोष्टीचा आहे, आज माझा एक विद्यार्थी इथे आहे, नाव आमच्या अकॅडमीचं घालून. असो, भरती क्षेत्र असं आहे ना मित्रांनो, जे एकदा म्हणतो ना आपण व्यसन लागलं सुटत नाही, वय किती होऊ देत, वय किती होऊ देत, भरती ही होऊन गेली, पुन्हा आली तो पुन्हा परत हायचे तयारीला. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, काही दिवस माझ्याकडनं पण गदा मजुरी झाली, मतलब अभ्यास कर करायचा, कर करायचा, ग्राउंड कर करायचं, मर मर मारायचं, उपाशी राहायचं, तब्येत कमी व्हायसाठी उपाशी राहायचं, एक टाइम जेवायचं, इथं कंटिन्यू बसेल राहायचं. कदाचित B6 माही फिक्स जागा होती जिथं कोणी बसत बी नव्हतं आणि जिथं काहीच विषय नाही, म्हणजे तिथे परमनंट डायरेक्ट विषय हे होता. पण मग मित्रांनो, स्ट्रगल एवढं जबरदस्त केलेलं ना, मी बऱ्याचदा जिथं जाईल तिथं आणि जिथं गेलो तिथं, जिथं जिथं मला बोलण्याची संधी मिळाली तिथं तिथं मी भरपूर गुरु आहे मला, असं काही नाही एकच गुरु आहे, एका गुरुवर मी डिपेंड आहे. पण माझ्या आयुष्यात निगेटिव्ह काय, चुकीचं काय, कदाचित विनायक सरांनी जेवढं माझ्या समोर आणलं तेवढं कोणीच नाही. चुकीचं बोलणारा माणूस, रागवणारा माणूस, शिव्या देणारा माणूस, तोंडावरती बोलणारा माणूस तो आपला दुश्मन कधीच नसतो, 100% आपला हितचिंतक असतो. याचं उदाहरण मला विनायक सरांकडून पाहायला मिळालं. बऱ्याचदा कदाचित आता हसतील बी, चुका केलेला सगळ्यात जास्त प्राणी मीच असले आहे लायब्ररीमधला.
भरपूर चुका, इतक्या चुका अनलिमिटेड, एवढं कुणीच केलं नसतील. पण तरी बी विनायक सरांनी त्या ना कधी मला पब्लिकमध्ये गेलेत आणि तिथे बोललेत, पब्लिकमध्ये गेलेत आणि तिथे मला त्यांनी समजावलंय, काहीच नाही. पब्लिकमध्ये त्यांचं शांत राहणार. आणि एकदा का ऑफिसला आलो आणि मी काय एकटा सापडलो, बस समजून जायचं आता आपल्यावरती पडी होणार आहे. मला चार बोटं कधी लावले नाही, पण कदाचित ते चार बोटं लावले असते तेही एक वेळेला चाललं असतं. बोलणंच इतकं राहायचं का विषय संपला. आणि कदाचित मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, अकॅडम्या जसं सरांनी सांगितलं भरपूर केल्या, भरपूर अकॅडमी केल्या बी आणि भरपूर मुलं घडवली बी, भरपूर मुलं घडवली. चांगल्या चांगल्या अकॅडम्यांमध्ये बन्सी मास्तर म्हणल्यानंतर चांगल्या चांगल्या ठिकाणी नाव घेतलं जातं. हे मी माझ्या मनानं तोंडानं सांगण्यापेक्षा उदाहरणं आज बी आहेत मार्केटमध्ये. जिजामाता अकॅडमी सारखी अकॅडमी असेल, कर्मवीर सारखी अकॅडमी असेल, वाघाच्या आखाड्यासारखी अकॅडमी, जुन्या अकॅडम्या ज्या 2014, 15, 16ला गाजवलेला माणूस आहे मी. पण मग मी इतक्या दिवस स्ट्रगल करत आलो मित्रांनो. मी राहायचो, फार झालं तर 1-2 मार्कांना राहायचो. मी हवालदिल होऊन गेलो होतो. आता मला काही मिळणार नाही, पाय साथ देत नसायचे, काहीतरी आता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. इथं मित्रपरिवार जास्त वाढला होता आणि कदाचित बऱ्याच जणांनी सांगितलं असेल का म्हणजे इथं गाजलेला, तर इथं 100% मित्रपरिवार जास्त वाढला होता. अचानक निर्णय घेतला, विनायक सरांना सांगितलं मी जागा सोडतोय. विनायक सरांनी मला एक शब्दही बोलले नव्हते, का का बरं का, काही काही काहीच नाही, चाललाय. फक्त ते जाताना एक गोष्ट सांगितली होती, जिथं जाणार आहे तिथं व्यवस्थित कर, जिथं जाणार आहे तिथं व्यवस्थित कर. मागाशीच्या याचं उदाहरण तुम्हाला सांगितलं, फटके मारायची गरज नाही, दोन शब्द खूप जास्त व्हायचे, फक्त समजून घेणारा पाहिजे. समजावणारे इथं भरपूर होते, समजून घेणारा पाहिजे. कदाचित विनायक सरांनी मला भरपूर गोष्टी शिकवल्यात माझ्या लाईफमध्ये. आई वडिलांनी तर शिकवलं शिकवलं असं काही नाही, पण एक मित्र आणि एक आपला गुरु. मित्रांनो, गुरु कधी कधी बारीक पण असू शकतो, कधी कधी मोठा पण असू शकतो. जिथं चांगला सल्ला मिळेल तिथं सल्ला घ्यायचा प्रयत्न करायचा. एखादा आला, गणित सोडवताय तुम्ही आणि तुम्हाला तो जर दाखवत असेल हे असं नाही असं आहे, 100% ऐकून घ्या. विनायक सरांची ही एक गोष्ट मला जास्त आवडली. ज्या वेळेला मी इथं आलो, जास्त बोलणं आणि कमी ऐकणं हा माझा पहिला गुणधर्म होता. म्हणजे जे काही आहे ते मीच, माझ्या पुढे कोणीच नाही, पण सगळे चुकीचे निर्णय 100%. हो, जे बघा, अज्ञान लपवायचं नाही, तुमचं सज्ञान लपवा, काय हरकत नाही, अज्ञान लपवायचं नाही. माझ्याकडं समोरच्याला बोलायला खूप जास्त असायचं, पण ऐकून घ्यायला विषय नव्हता. आणि विनायक सरांनी माझा हाच वीक पॉईंट पकडला होता. मला ऑफिसमध्ये बसून सांगितलं होतं, म्हणजे तुला तुझ्या लाईफमध्ये जर सुधारायचं असेल किंवा तुझ्या लाईफमध्ये तुला जर काहीतरी घडायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेव म्हणे, जे त्यांच्या TCS ज्या ऑफिसर लेवलचे लोक बोलतात, बऱ्याचदा त्यांच्या मीटिंग चालू असताना मी हेडफोन लावायचो, बऱ्याचदा ऐकायचो, ऐक ऐक, म्हणजे त्याच्यातनं एक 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 गोष्ट शिकत गेलो. त्यांचं मला एक नेहमी सांगणं राहायचं, समोरच्याला जोपर्यंत बोलायचे तोपर्यंत बोलू दे, आणि नंतर तू बोल, तुझा फायदा होईल. कारण भरमसाठ त्याची माहिती तुझ्याकडे येईल, तू एका ओळीत बोल, समोरचा गार होऊन जाणार. 100% सर मी ह्या गोष्टीचा अवलंब केला आणि आज कदाचित युनिव्हर्सला पण आता त्याला पण माहिती आहे, बऱ्यापैकी पोरं आहे माझ्याकडं. मी ज्या वेळेला चाललो होतो, मला माझं भूषण नाही सांगायचं किंवा माझा मोठेपणा नाही सांगायचा, पण मित्रांनो प्रत्येकाकडे काही ना काही एक खासियत असते. माझ्याकडे एक खासियत होती, मी स्वतः जरी नाही केलं समोरच्याकडनं करून घ्यायची. माझ्याकडं एकदम पॉवर ताकद चांगली होती, समोरच्याकडून मी करून घ्यायचो, घ्यायचो म्हणजे घ्यायचो. ज्या वेळेला तुमची कॅपॅसिटी संपल त्या वेळेला तुम्ही आणखी बेटर केलं पाहिजे. याचं उदाहरण बऱ्याचदा सरांनी पाहिले माझ्या स्टेटसला, अंकिता फापळे म्हणून वनरक्षकला ठाणे शहराला पोरगी भरती झाली. मार्क कमी होते, 82 ना, 82 का 84 मार्क होते तिला, का 86 असं काहीतरी मार्क होते. आणि ती ग्राउंडवर आली. ज्या वेळेला मी गेलो, पळायची, इतकी पळायची इतकी पळायची, पण टेक्निकल काहीच नव्हतं. मागं राहणार, कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम येणार. तब्बल 3 महिने 90 दिवस त्या पोरीवरती आम्ही स्ट्रगल केलं. पळवा पळवा पळवा, नुसती पळवली नाही, टेक्निकली पळवली. हिल प्रॅक्टिस द्यायचो, रोड रनिंग द्यायचो, राऊंड रनिंग द्यायचो, डाएट व्यवस्थित करायला लावायचो. इतकं स्ट्रगल करून घेतलं. आणि बॅड लक बघा आमच्यावाला बरं का, म्हणजे तो नंतर सुलग झाला, पण बॅड लक सांगतो कसा असतो. <coughs> तिला दुसऱ्या दिवशी ग्राउंड होतं ठाण्याला आणि तिला आदल्या दिवशी माहिती नव्हतं, म्हणजे आज तिला माहिती नाहीये. तब्बल संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तिला माहित नव्हतं का तिचं ग्राउंड आहे उद्या सर. आणि ती पोरगी आज सकाळी कमीत कमी 2 तास कंटिन्यू पळवली होती, पण प्रॅक्टिस इतकी करून गेली होती ना, त्याला 12 तासात रिकव्हरी होऊन पोरगीने तिथे 100% 70 मार्क मारले होते. पोरगी आता पेनमध्ये पेन रायगडला ट्रेनिंग करते. म्हणजे मला सांगायचं काय का तुम्ही प्रॅक्टिस इतकी करा, भले आत्ता 1600 मारले ना, आत्ता 800 मारले ना, 1.5 तासाना परत 1600 800 मारायची ताकद राहिली पाहिजे, इतकी प्रॅक्टिस करा. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे. कदाचित आता मागणं जो आवाज आला ना, ह्या आवाजात प्रवीण मोहिते एक दिवस होता, त्या आवाजातनं ह्या आवाजात यायला खूप ताकद लागते, खूप ताकद लागते. मेहनत आणि स्ट्रगल इतकं लागतं ना, आणि जे करतो ना त्याच त्यालाच कळतं. मित्रांनो सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, सरस्वती अभ्यासिका ही माझ्यासाठी खरंच भाग्यलक्ष्मी. त्याचं कारण ना कुठं मी लेक्चर करायचो एक्स अकॅडमीत, पण नंतर मी लेक्चर सोडले, सरांच्या सानिध्यात आलो. मी सांगितलं का तुम्हाला, माझी जागा फिक्स होती आणि करत करत राहिलो. नगरला मी 2-3 मार्कांना वेटिंग राहिलो. नगरच्या वेटिंगमधनं मला MSF ला ट्रेनिंगला बोलवलं आणि आज 45 दिवसाचं ट्रेनिंग करून मी तुमच्या समोर आहे. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, वर्दी कोणतीही असू द्यात. बऱ्याच जणांमध्ये एक चर्चा चालती, काय MSF, अरे अरे भाई ही गोष्ट लक्षात ठेव, आज माझ्याकडे जे आहे ना, कदाचित इथं उभे असलेल्या 10-5 पोरांचं तरी स्वप्न असेल, मला ही का होईना पण वर्दी पाहिजे, बरोबर ना? वर्द्या भरपूर आहेत, भरपूर आहेत. तुम्ही काय सुटाबुटामध्ये येऊ शकताय, पण नाही, ज्या वेळेला हे अंगावर येतं ना, वेगळीच काहीतरी हे राहते. बस स्टँडवर उतरल्यानंतरचा अनुभव सांग आलाय मला आज. हो, रिअलिटी. मी म्हणत नाही पोरी पाहत होत्या, हो हो ना, मी बघितलं पण नाही, पण तिथं आदराने एक वयस्कर माणूस माझ्याजवळ आला, म्हणजे साहेब जय हिंद. म्हणलं जय हिंद काका. म्हणजे तुमच्याकडे बघणाऱ्या नजरा आणि तुमच्या बरोबर बोलणारी लोक तुमच्याशी आदराने जर तुम्हाला बोलायला लावायची असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला कमावणं आहे ती फक्त वर्दी. आणि